अरे मग तोच बोलतोय मी. अरे मग तोच बोलतोय मी. इथे म्हणजे इथे नाही ना, या बांधाला टच होईल.
अगदी धरलंच तशी व्हिडिओ करू दी जरा.
थांब थांब, असू दे, बरोबर आहे.
मोठी होती मेल्या गावली
मग जाईल कुठे गावली तर काय मग.
घुसली पांढरी आपण मेल्या.
आता ते धरली ते
आ पहिल्याच पाट्याची बघ कसली ती. अशा प्रकारे आम्ही एक आता कुर्ली धरलेली हाव. पुढच्या का आता बघताव कशी काय ती कालना गावतात काय. पोरात रे
हम्म.
सोडलं नाही का?
पोरा सोड पोरा सोड. Man versus wild with Pravin Ghadi आणि खेडेकर सर. हा आम्ही पहिल्याच सीझनचो पहिली आता कुर्ली धरलेली हाव. गाभण होती वाटता. आता एक पोरा होती ती काढली आता.
पोरं आहे मी गाभण नाही, पोरं आहे.
हा ह्यांना धरला नाही का सर आमचे थकले होत. आता पुढचे कुर्ले धरूक जाता.
हे गार्डन इथं कोणाला बनवलं?
वरच्या रस्त्यात बघूया आता काही गावतात काय.
पण खूप व्हिडिओ भारी होतो तिकडे. इकडं
आमचो गाईड चाललो हा पुढे पुढे, दाखवता रस्ते हा. कुर्ले गावतात काय बघूया. संध्याकाळी सालनाची काहीतरी व्यवस्था हो करूया. एक कुर्ली धरलेली आहे ढमसून हा लालवाली. आमचं धरणारो लय लांब रवलो हा. मी येलो नाही तो गाव घेऊन रवलो तिकडं. धावत पळत करून करून एक अशी धरली आहे मस्तपैकी. आमचे बघ सवंगडी खैते कांडा लागून आहे ते हातात ना एक एक धरून पळतात मेले. ही बघ लालवाली हा इथं धरू.
पातेरा गेलाय नाही मी इथं लालच गाव. पातेरा गेलाय नाही हे तिरकिरी रे. आज रात्री पाऊस पडला ना,
ते डेंगू बघ कसं तो डेंगू बघ धरला कसं तो डेंगरे मेल्या मोडू नको. अक्की धर ढील सोडू
थांब, मला भेटलीच नाही तर ढील काय सोडणार.
काढायचं त्याच्या वरचा माती काढ याचा सगळा. ते जायत मेल्या जागा व्हायचं
धरूक जागा नाही भेटत.
ते का लागलं चांगलं. वरचा ड वरचा ढकसून घाल
ह्या बाजूक चापल्यास ना.
डेंगा तोडीला
नाही तर वरचा बघ जमता का तू. सर काहीतरी काठी घ्या खोदायला.
भाले आणायला हवे ना.
भाले ढमूस
हा हा मोडला,
आई जवळ.
चमटा वरचा वरचा खण तर गावात.
ती दगड पडू दे खाली.
हा वास आता तुका गावात आहे ते ऑलमोस्ट. वरचा काढून टाकायचा इथं अक्कल
त्याच्यातच मी ते जाम आहे, ते जाईल.
गेल्या सोडू नको. जराशी ढील सोडू.
नको नको,
थांब हा.
वरचा ढकसून घातलंस तर जरासं दगड काढायचं बारीक बारीक.
ते हातातलं तू पकड ना, व्हिडिओ इकडे दे.
त्या वेळात हातातली पकडलेली त्या वेळात जायची.
होय ते जाऊन पप्पी घ्यायची एकमेकांची.
अरे लालवाली होती ना, कसली मोठी दिसली म्हणून म्हटलं हे केली ढमसलेली.
हा येते
गेला जम गेला एवढी किलोची पण कुर्ली नाही झाली असती.
टेक्निकने काढायचे.
हल्लू हल्लू
हल्ले हल्ले आली खेकडा आला भाई.
आला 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 दिसताय दिसताय. आज
हात घाल, काठी काढणे, हात घाल. हा, ही माझ्या हातात आहे ना. बरं आहे तुझ्याकडे
पोरात रे पोरात पोरात पोरात.
ही ओरिजिनल लाल आहे.
हय आम्ही धरलाव एक कुर्ली हा, पण पोरात भुतूर
पोरं जातील ते आता पाण्यात, पाऊस
बारीक बारीक पोरात. ती काय आता वाळी गावली की गावती तर पोरा पाड सगळी.
पोरं पाडली तरच गावतात ना खेकडे. तुझ्या पाणी असताना भरपूर गावले असते खेकडे.
लाल पाटीचे. हय आमच्याकडे दोन प्रकारचे होत कुर्ले, एक लाल आहे एक पांढरी आहे.
तर राहतात रे कुठे पण.
हम्म
जिकडे तिकडे भेटत ना रे, बारीक सारीक बारीक सारीक.
आता ती कुठे थांबून राहिली आहे का तिथे बी तरी आहे.
तिका ना ती पाठच्या बाजूक बिळ्या मेल्या का ते
हो गेले नाही बेळात ती,
मी नाही.
थंय असत ऑलरेडी, ते कुर्ली असत म्हणून जाऊ ना.
ती फिरते. हम्म असेल कुठे मोठी असेल. मोठ्या त्याला खातात छोट्या ना.
हम्म.
हे पोर आहे, हे बघ पकडायचे. हम्म
कुठे गेलं ते?
व्हिडिओ करते आता, पळू दे जा, जिले जिंदगी.
जिले अपनी जिंदगी. <laughs> तर एक कुर्ली धरला मोठ्या पैकीची,
सफेद आहे सफेद.
सफेद हाय मोठी हाय. बोला धरला तर बोमटोक पण नाही गावाचा. थांब <laughs> हाय हो केवढा तो डेंगा. सोड सोड मेल्या सोड.
अरे सोड, मी थोडी पकडली आहे.
हा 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 हा
एकदा जोडू का ना.
मी पकडत नाही कधी आई जाऊ दे.
पकडा शायला
डेंगे वरचे पकडा, ते वरचे मोठे वाले.
मोठेवाले पकडा दोन्ही.
हे असे.
हा
हा, आणि हा पण पकडा.
हास.
आता त्यांचा फोटो पण.